नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज ऐकूया पुन्हा एकदा एक chitrakavya, एक कविता, जी कविता आईवर आहे. अनेक दिग्गज कवीनंसुद्धा आईवर कविता लिहिलेल्या आहेत, त्याला मीच अपवाद कसा असू शकतो. आईची महती अनेकांनी गायलेली आहे. आईचं आणि लेकराचं नातं अतूट असतं हेही अनेकांनी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. तर असंच एक आईचं काल्पनिक चित्र मी उभं केलेलं आहे. माझ्या कवितेचा नायकच असा आहे की जो आईच्या सहवासात होता, परंतु आई नसल्यानंतर त्याची काय अवस्था झाली हे या कवितेतून आपल्याला ऐकायचं आहे. आणि म्हणून ह्या कवितेचं वेगळेपण आहे. निश्चितच या स्क्रीनवर जे चित्र तुम्हाला आईचं दिसतंय हे चित्र अगदी काल्पनिक आहे. कवितेतल्या आईशी त्याचा कुठलाही संबंध नाही, परंतु या चित्राकडं पाहून ही कविता लिहिलेली आहे, म्हणून या कवितेशी या चित्राचा, या फोटोचा संबंध आहे. तर त्याला आई असताना कसं वाटायचं आणि आई गेल्यानंतर त्याची काय अवस्था होते हे या कवितेतून मी सांगितलेलं आहे. ऐकूया माझी ही आजची कविता. कवितेचं नाव आहे माझी माय. कवितेचं नाव आहे माझी माय. लहान शारशात कुंकू लावायाची माय, तिचा करंडा जपून पुन्हा ठेवायाची माय. लहान शारशात कुंकू लावायची माय, तिचा करंडा जपून पुन्हा ठेवायची माय. तिचं कुंकू आरशात कधी मावत नव्हत, छोटा टिकली एवढ तिला भावत नव्हत. तिचं कुंकू आरशात कधी मावत नव्हत, छोट्या टिकली एवढ तिला भावत नव्हत. लहान शारशात कुंकू लावायाची माय, तिचा करंडा जपून पुन्हा ठेवायची माय.
रोज जीवा पलीकडं तिनं कुंकू जपलेलं, स्वप्न आहे व जाण्याचं त्याच्या आड लपलेलं. रोज जीवा पलीकडं तिनं कुंकू जपलेलं, स्वप्न आहे व जाण्याचं त्याच्या आड लपलेलं. होतो उद्धार बाईचा येता आहे व मरण. होतो उद्धार बाईचा येता आहे व मरण. माय सांगायाची कधी चार बायात बसून. होतो उद्धार बाईचा येता आहे व मरण. माय सांगायाची कधी चार बायात बसून. माय घरात असता घर दिसे भरलेलं, तिच्या अस्तित्वात सार रितेपण सरलेलं. लहान शारशात कुंकू लावायाची माय, तिचा करंडा जपून पुन्हा ठेवायाची माय. तिच्या मनातली इच्छा शेवटाला पुरी झाली, कुंकू लावून कपाळी माय देवा घरी गेली. तिच्या मनातली इच्छा शेवटाला पुरी झाली, कुंकू लावून कपाळी माय देवा घरी गेली. कुठे सावली शोधू मी नाही सोसवत ऊन, कुठे सावली शोधू मी नाही सोसवत ऊन. कधी दाटते कंठात माय हुंदका होऊन. लहान शारशात कुंकू लावायाची माय, तिचा करंडा जपून पुन्हा ठेवायाची माय. तिचा आरसा करंडा खूप ठेविला जपून, कधी आठवण येता माय दिसे त्याच्यातून. तिचा आरसा करंडा खूप ठेविला जपून, कधी आठवण येता माय दिसे त्याच्यातून. लहान शारशात कुंकू लावायाची माय, तिचा करंडा जपून पुन्हा ठेवायाची माय. एकदा का घराला छत्र असणारे वृद्ध माणसं, वडील माणसं आपल्याजवळून निघून गेले की ते पुन्हा दृष्टीला पडत नाहीत. पुन्हा ते फक्त आठवण रूपानं आपल्याजवळ राहतात. त्यांच्या आठवणी आपल्या हृदयात दाटतात आणि तेच या कवितेतून व्यक्त झालेलं आहे. शेवटच्या ओळी ऐकूया कवितेच्या.
जाता गावाकडं कधी माय वाहे डोळ्यातून, उभं घर माझ्याकडं पाही पोरक होऊन. ज्या ज्यावेळी नोकरीच्या गावावरून गावच्या घरी जायचा योग यायचा, ज्यावेळेस आई असायची त्या घरामध्ये घर भरलेलं असायचं, पण ज्यावेळेस आई गेल्यानंतर त्या रिता घराकडं हा नायक जातो कवितेतला, त्यावेळेस त्याची काय अवस्था होते. जाता गावाकडं कधी माय वाहे डोळ्यातून, उभं घर माझ्याकडं पाही पोरक होऊन. लहान शारशात कुंकू लावायाची माय, तिचा करंडा जपून पुन्हा ठेवायाची माय. लहान शारशात कुंकू लावायाची माय, तिचा करंडा जपून पुन्हा ठेवायाची माय. धन्यवाद. ही अत्यंत हृदयस्पर्शी अशा प्रकारची कविता ऐकल्यानंतर निश्चितच प्रत्येक मनुष्य ऐकणारा आणि कविता सादर करणारा भावनिक होतो, कारण ते नातंच असं असतं. नक्कीच माझी ही कविता आपल्याला आवडेल असा विश्वास वाटतो. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद मानून, आभार मानून मी आपली रजा घेतो.